आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
त्यांच्या पोराच्या किती कंपन्या आहेत, त्यांच्या पोरीच्या नावावर किती कंपन्या आहेत, बाळगंगा धरणात काय झालं, अंजली दमानियाकडे काय काय पेपर आहेत, हे मी खोटंच बोलीन. हे खरं बोललो तर काहूर माजेल. तुम्ही उंदरेंना दोन ठिकाणी बोलवून दम देण्याचा प्रयत्न केला, ते अजून ती ऑडिओ क्लिप आम्ही चालवलेली नाही. त्या उंदरे फॅमिलीमुळे तुमचं किती नुकसान झालंय हे तुमच्या आता लक्षात येत आहे. डॉक्टर उंदरेंचा एक बंगला तुम्ही कसा विकत घेतला आहात, त्यांच्या बांद्र्याच्या बंगल्याच्या मागे तुम्ही कसे लागले आहात, उगाच मला डिवचायला जाऊ नका.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.